Hello guys, welcome to my new blog. आज मी आलो आहे गावी, अ, नेत्रावतीने आलो. अ, दुपारी बाराची होती, चार वाजेपर्यंत पोचली खेडमध्ये. आता घरी चारला घरी आलो. जरा फिरतो वाडीमध्ये, तुम्हाला पण पुढे दाखवतो हिरवगार कसं आहे. गाईज, आता तुम्हाला विहीर दाखवतो. ही बघा, ही विहीर आहे आमची वाडीची. आता जरा फेरफटका मारतोय वाडीमध्ये. हे बघा, भात बघा किती झालंय. गवत पण अजून तर भात बघा आलंय, गवत तर खूप झालंय. गाईज, अजून हिरवगारच आहे. हे बघा, हा आमचा परा गणपतीत दाखवला होता तुम्हाला मी. अं, पाणी तेवढंच आहे आता पण. इकडं पण भात झालंय कापायला. जरा मानी फाट्याकडे जातो, जरा फेरफटका मारतो. इथं आता गुरं चरत आहेत. टाईम झाला म्हणून आता गुरं घरी नेत आहेत. मी जरा इथे मानी फाट्याकडे जरा जाऊन येतो, बघतो कसं आमचा मानी फाटा आहे. गाईच, आज पाऊस कमी आहे. पाऊस आला होता, उठलाय पाऊस. हो. दुकान बंद झाला वाटतं, दुकान बंद झाला. बघा, मानी देवलवाडी आमच्या गावाकडे घराकडे जायचा रस्ता. हे बघा मी गाईच, आज आमच्याकडे जंगी सामना आहे. शक्तितुरा राजेश निकम आणि तुरेवाले शाहीर सुधीर हलदे संगमेश्वर. आज रात्री नऊ वाजता कार्यक्रम आहे. मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. कारण आता मी छोटासा ब्लॉग केला आहे, कारण आज ले लेट झालं. उद्या मी दुसरा ब्लॉग ब्लॉग बनवणार आहे.